नागपूर दौऱ्यानंतर अमित शहा यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठवाड्यातल्या 48 विधानसभांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत आढावा घेतला. आगामी विधानसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या किमान 30 जागा जिंकण्याचा संकल्प भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी व्यक्त केला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना बंडखोरी किंवा मतभेदातून होणारी फूट टाळण्याचा सल्ला दिला. तसंच बंडखोरी खपवून घेतली जाणार नाही असा स्पष्ट इशारा दिल्याचं भाजपा पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. तसंच महाराष्ट्रातील केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध शासकीय योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. त्यानंतर अमित शहा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, Ajit Pawar यांच्या जागा वाटपाबाबत चर्चा झाली. या संदर्भात लवकरच घोषणा केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. अमित शहा यांच्यासोबत चर्चा सकारात्मक झाली, जे होईल ते समन्वयानं, संमतीनं होईल असं मुख्यमंत्री म्हणाले. दरम्यान आज अमित शहा नाशिक दौऱ्यावर जाणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक त्यांच्या उपस्थितीत होणार आहे. या बैठकीसाठी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, केंद्रीय मंत्री तथा महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश, महाराष्ट्र निवडणूक प्रमुख रावसाहेब दानवे, केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित हे देखील उपस्थित असणार आहेत. यानंतर अमित शहा कोल्हापूर दौऱ्यावर जातील. शहा यांच्या उपस्थितीत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात भाजपच्या मुख्य पदाधिकाऱ्यांचा मेळावा कोल्हापूरमध्ये होणार आहे.